तांत्रिक, मांत्रिक यांची देवी असलेली उज्जैनमधील हे एक शक्तिस्थळ, जे एकमेव असं गूढ रहस्य घेऊन या अवंतिका नगरीमध्ये आहे. एकावन्न शक्तिपीठमधील एक असं शक्तिपीठ जे उज्जैनमध्ये आहे, त्याबद्दल आज आपण चर्चा करूच. पण हे सर्वात शक्तिशाली राजा विक्रमादित्य आणि त्याचे नवरत्नमधील संस्कृत कवी कालिदास यांचं आणि ह्या देवीचं एक वेगळं नातं आहे. ह्याच देवीमुळे त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि ते एक महान संस्कृत कवी म्हणून नामवंत झाले. नमस्कार मित्रांनो, मी आहे सिद्धेश शिंदे, तुमचं आपलं उज्जैन सिरीज एपिसोड तीन यामध्ये सहर्ष स्वागत करत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. सो मित्रांनो, आता मी चालत सुटलो आहे काळभैरववरून आणि विचार केला रिक्षाने काय जाऊन अर्थ नव्हता, कारण दीड किलोमीटर अंतरावरतीच आपला नेक्स्ट डेस्टिनेशन होतं. त्यामुळे चालत सुटलो आणि मस्त शेतातनं शिवारातनं बघत बघत पोचलो आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशनला. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
श्री स्थिरमन गणेश मंदिर उज्जैनमधील एक प्राचीन गणेश मंदिर आहे. या मंदिराची विशेषता म्हणजे येथे गणपतीला दुर्वा, मोदक किंवा लाडू नव्हे, तर फक्त गुळाचा तुकडा आणि नारळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. मंदिरात दररोज सकाळी गणेशाची सिंदूर व चांदीच्या लेपाने सजावट केली जाते. सकाळ संध्याकाळ आरतीच्या वेळी शंख आणि घंटेच्या नादाने मन शांत होते. इतिहासानुसार भगवान राम जेव्हा सीता आणि लक्ष्मणसह तर्पणासाठी उज्जैनला आले होते, तेव्हा त्यांचे मन अस्थिर झाले होते. माता सीतेने येथे स्थिरमन गणेशाची स्थापना केली आणि पूजा केली, ज्यामुळे भगवान रामाचे मन स्थिर झाले. तसेच राजा विक्रमादित्य त्यांचे मन अस्थिर झाल्यावर त्यांनीही या मंदिरात येऊन गणेशाची आराधना केली आणि त्यांचेही मन स्थिर झाले. उज्जैनला भेट दिल्यास श्री स्थिरमन गणेश मंदिराचे दर्शन अवश्य घ्यावे. गढ़ कालिका माता येथे बाजूलाच आहे. पुढे आता जाऊया आपण गढ़ कालिका मातेला.
तर आता आपण आलो आहे गढ़ कालिका माता. भारतातील विविध असे शक्तिपीठामधलं उज्जैनमधलं एक पहिलं असं शक्तिपीठ आहे जे आहे गढ़ कालिका माता. याची सुरुवात अशी होती की जेव्हा सती माताचं दहन झालेलं होतं आणि भगवान शिव पूर्ण भारतभर फिरत होते, तेव्हा विष्णू भगवाननी आपल्या सुदर्शन चक्राने त्या सती दहनांचे त्यांचे विविध तुकडे केले आणि त्यातले काही जे तुकडे आहेत ते पूर्ण पृथ्वीतलावर विविध ठिकाणी पडले. त्यातीलच गढ़ कालिका माताला सती माताचं ओठ म्हणजे जे ओठ आहे ते एक पडलेलं होतं आणि तिकडे शक्तिपीठ तयार झालं. ही एक जागृत देवी आहे आणि ह्या देवीला कालीमाताचं सुद्धा रूप मानलं जातं, म्हणून भक्त कालिका म्हणून अशी हाक मारतात. गड नामक जागेवर स्थित असल्यामुळे ह्या मंदिराला आणि या देवीला गढ़ कालिका असे नाव पडले. मित्रांनो, ही देवी तंत्रमंत्र व तांत्रिक क्रियेसाठी खूप जास्त फेमस आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो इथे खूप सारे तंत्रमंत्रसुद्धा होतात. राजा विक्रमादित्य यांच्या मंडळातील नवरत्नापैकी मधले एक सदस्य होते, त्यातील कालिदास यांचं आणि गड कालिकाचं एक वेगळं नातं आहे. मित्रांनो, कालिदास हे लहानपणी खूपच म्हणजे खूपच वेगळे होते. जसे ते आता महान संस्कृत पंडित आहेत, काव्य करतात, तसे ते लहानपणी नव्हते. ते खूपच वेगळे होते. त्यांना काही गोष्टी कळत नव्हत्या. लोक त्यांना वेडा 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 वगैरे बोलायचे, लोक त्यांना अनाडी म्हणून हिनवायचे. तर तसंच एकदा त्यांनी कंटाळून अचानकमध्ये गढ़ कालिका मातेची प्रार्थना केली आणि त्यांची पूजा केली. त्यांच्या भक्तीमध्ये एकदम तल्लीन झाले आणि देवींनी त्यांना आशीर्वाद दिला आणि त्यांना खूप सारं ज्ञान प्राप्त झाले. म्हणूनच ते महान संस्कृत कवी कालिदास म्हणून ओळखले जातात. मित्रांनो, या मंदिराचा जीर्णोद्धार सम्राट हर्षवर्धन यांनी केलेला होता आणि त्यानंतर बराच काळानंतर त्यानंतर ग्वाल्हेर घराण्यातील सिंधिया म्हणजे आजचे शिंदे ह्या घराण्याने सुद्धा जीर्णोद्धार केला होता. मित्रांनो, मंदिराची महती किंवा जीर्णोद्धार कितीही आजच्या काळातला कलियुगातला असला तरी मूर्ती मात्र सतयुगातली आहे आणि मूर्तीचं रूप तुम्ही मित्रांनो पाहू शकता, किती किती सौम्य आहे आणि किती छान आहे. मन प्रसन्न होतं मूर्ती पाहिल्यानंतर. बोला आई अंबेचा उदो उदो. इतर मंदिरमध्ये आपण पुजारी म्हणून पुरुषांना पाहतो, पण गढ़ कालिका मातेला पुजारी नसते जी तिची पूजा करते. पुजारी सुद्धा असतात पण मोस्टली पुजारी असते. तर मंदिराच्या मागे तुम्ही पाहू शकता खूप साऱ्या देवी देवतांचे इतर मूर्ती सुद्धा दिसतात आपल्याला. त्यामध्ये काही प्रसंग सुद्धा दाखवले आहेत.
असं हे आपलं गढ़ कालिका मातेचं दर्शन झालेलं आहे. उज्जैनमधील हे पहिलं शक्तिपीठ आहे आणि दुसरं हरसिद्धी माता शक्तिपीठ आहे. त्याबद्दल पण आपण माहिती देऊच. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता एक दीपमाळा आहे. एकशे आठ दिव्यांची दीपमाळा सुद्धा आहे, मंदिराच्या बाजूलाच आहे डावीकडे. आणि इतर गोष्टीसुद्धा आहेत. फक्त एवढं लक्षात ठेवा की इथे आल्यावर जेब कतरोसे सावधान, म्हणजे तुम्ही समजून जावा. मला बाकी काही नाही बोलायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या उज्जैन नगरीमध्ये राम आणि सीता आणि लक्ष्मण हे दोन रात्र इथे थांबलेले होते आणि भगवान राम आणि लक्ष्मण यांची एकमेव अशी जगावेगळी प्रतिमा सुद्धा इथेच आहे. नाही कळलं? कळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि वाट पहा दुसऱ्या व्हिडिओसाठी. नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण त्याबद्दल चर्चा करूच. तुम्हाला एपिसोड तीन कसा वाटला हे प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चांग भलं.